मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल बोलकी भावा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. माहितीपूर्ण व्हिडिओच्या सगळ्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नेहमी व्हिजिट देत चला. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधल्या 8 आरोपींना मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे, परंतु वाल्मिक कराड यांना मात्र मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली नाही. आणि त्याचबरोबर ती एक आरोपी अजून असा आहे की त्याच्यावरती अजूनही मकोका लागला नाही, तो म्हणजे कृष्णा आंधळे. आता कृष्णा आंधळे हा आरोपी कोण आहे, कृष्णा आंधळेचा या सगळ्यामध्ये कसं इन्व्हॉल्युशन आहे किंवा कृष्णा आंधळे सध्या कुठे आहे, त्याची सध्याची अपडेट काय आहे किंवा तो सध्या ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत पोलिसांना तो सापडत का नाही, CID त्याच्यापर्यंत पोहोचली का नाही, या सगळ्या गोष्टींबद्दल आणि त्याचे अनेक गुन्ह्यांमध्ये असलेले संबंध, परळीतल्या एका आंधळे नामक सरपंचाचा बबन गीते प्रकरणामध्ये असलेला त्याचा कटसाईत सहभाग आणि त्याच्यामुळं अडचणीत येणारे बरेच मोठे राजकारणी, त्याच्यामुळं कुठं आंधळेला एखाद्या रेस्ट हाऊसवर, एखाद्या फार्म हाऊसवर किंवा एखाद्या मोठ्या आलिशान हॉटेल्समध्ये थांबवलं गेलेलं आहे का, नक्की काय भूमिका आहे त्याची, नक्की तो कुठे आहे आणि त्याला मकोका लागलाय का, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचंय. तर मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय बोलकी भावा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाला आता 30 दिवसाहून दिवस उलटून गेले, म्हणजे त्या 30 दिवस या ठिकाणी झालेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये अत्यंत सगळ्यांनी जो रेटा लावला, सगळे सर्वपक्षीय लोक एकत्र आले, त्याच्यामुळं आरोपींना कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त शिक्षा देण्याचं काम या ठिकाणी आपल्या सरकारनं गृह खात्याने त्या ठिकाणी केलं. न्यायालयाने बाजू उचलून धरली, CID लावली, SIT लावली. SITच्या स्थापनेनंतर सुद्धा अनेक गोष्टी समोर आल्या. विष्णू चाटे या व्यक्तीला त्याचा मोबाईल सापडला नाही, कारण त्याने सांगितलं की मी कुठे टाकून दिला मलाच माहित नाही. सो त्याच्यामुळं मोबाईल न सापडल्यामुळे बऱ्याच गोष्टींचं त्या ठिकाणी आकलन होताना दिसत नाही. त्याच्यामुळे एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की या सगळ्या भानगडींमध्ये, ही जी सगळ्या आरोपींच्या या सगळ्या गोंधळांमध्ये एक EVM नावाचा एक विषय होता, तो लांब पडला आणि कदाचित हे सुद्धा काही जणांचं प्लॅनिंग असावं. ठीक आहे, तो नंतर विषय घेऊच आपण, त्याच्याबद्दल नंतर बोलूच. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आजचा जो विषय तो कृष्णा आंधळे याच्यावरती मकोका लागला आहे का आणि कृष्णा आंधळे सध्या कुठे आहे. मित्रांनो, परवा दिवशी एक व्हिडिओ बनवला होता आपण, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की तो कदाचित कुंभमेळ्याला गेलेला असावा. कसं होतं माहितीये का, आरोपी ज्यावेळेस आरोपी असतो आणि त्याच्या पोलिसांचा रेटा असतो त्यावेळेस तो असं कुठली तरी एक सेफ जागा शोधतो की ज्या जागेवरती जाण्यासाठी त्याला म्हणजे तिथे गेल्यानंतर तो त्या सानिध्यात जाईल. कारण ज्या वेळेस संतोष देशमुखांचा खून केल्यानंतर हे जे आरोपी फरारी झाले होते त्यावेळेस ते गिरनारी मंदिरात, जे गुजरातमधलं मंदिर आहे, जे खूप मोठं आणि खूप नावाजलेलं आणि खूप हे मोठं मंदिर आहे ते अगदी डोंगरावरती वगैरे वसलेलं, तिथे जाऊन हे बिनधास्त राहिले, खाऊन पिऊन तिथं आपली मजा हजा केली यांनी. पण त्याच्यानंतर यांना समजलं की आता आपल्याबद्दल खूपच काही गोष्टी व्हायला लागल्या, जर आपल्याला आपण घावलोच नाही तर आपला एन्काउंटर सुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे हे त्या ठिकाणी परतले. पण कृष्णा आंधळे हा गिरनारी मंदिराचा आस्वाद घेऊन जो पुण्यात आला तो पुण्यातून कुठे गेला हे कोणालाच माहिती नाही. बरं, कुंभमेळ्याला गेलाय म्हणावा तर तिकडे गेल्यानंतर सुद्धा ज्या वेळेस अंडर म्हणजे बाहेरची सुद्धा पोलीस यंत्रणा सगळी याच्यावर म्हणजे सगळे गेलेले आहे, परंतु सध्या कुंभमेळ्याची जी परिस्थिती आहे किंवा सध्या कुंभमेळा ज्या पद्धतीने भरलेला आहे तो पाहता एक महिना दीड महिना तरी त्यात गेलेला हा कृष्णा आंधळे हा माघार येणं थोडं अवघड आहे. आणि तो कोणाला दिसला तरी समजणं अवघड, कारण त्यानं पूर्ण गेटअप बदललेला आहे आणि पूर्ण गेटअप बदलल्यामुळे कृष्णा आंधळे त्या ठिकाणी फरार झालेला आहे. बरं, कृष्णा आंधळेवरती मकोका लागलेला आहे का? कारण ज्या लोकांवर, ज्या 8 जणांवरती लागलेला आहे त्याच्यामध्ये त्याच्यावरती लागलेला आहे. पण जर तो सापडलाच नाही, त्याच्याकडून कुठली माहितीच मिळाली नाही, तर त्या मकोकाचा आणि त्याचा काही संबंध तसा येणार नाही. परंतु बाकीचे सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, विष्णू चाटे, प्रतीक घुले, जयराम चाटे बिटे हे जी सगळी लोक आहेत त्यांच्यावरती मात्र मकोका लागलेला आहे आणि मकोका अंतर्गत त्यांच्यावरती कडक कारवाई सुद्धा झालेली आहे. आता प्रश्न फक्त वरून तोच तोच पुढे येतोय आपल्या की या कृष्णा आंधळेचं नक्की झालंय काय? जोपर्यंत हा सापडत नाही तोपर्यंत या पूर्ण प्रकरणाची लेंथ जी आहे ती तिथपर्यंत जाणार नाही. आणि त्यासाठी CIDने सुद्धा खूप पथकं त्यांची कामाला लावलीत, पोलीस <clears throat> यंत्रणा सुद्धा खूप कामाला लागलेली. या सगळ्या गोष्टी कामाला लागलेल्या असताना देखील त्या ठिकाणी मात्र कृष्णा आंधळे न सापडणं हे अपयश आहे का कोणाचं? तर अपयश आहे का असंही म्हणता येणार नाही, कारण पोलिसांनी सुद्धा खूप चांगली कामगिरी केलेली आणि यातून चांगलं असं झालंय की कृष्णा आंधळे सध्या एकतर त्याला पॉलिटिकली तरी कोणीतरी सपोर्ट केला असेल किंवा आधार दिला असेल किंवा तो एका मोठ्या एका हत्येचा तो सुद्धा एक सूत्रधार आहे पाठीमागच्या, जी त्याच्यामध्ये बबन गित्ते नामक एका बीडमधल्या एका नामांकित व्यक्तीचं त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना अडकवण्यात आले असे म्हटलं जातं. त्याच्यामध्येही कृष्णा आंधळेचा हात आहे आणि तो त्याच्यावरती 6 गुन्हे त्या ठिकाणी नोंद आहे. त्याच्यामुळं तो कोणीतरी सेफ ठिकाणी ठेवलाय का त्याचाच एन्काउंटर झालाय, नक्की काय झालंय हेच आपल्याला समजाना झालंय. परंतु या गोष्टी जोपर्यंत CID मार्फत लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, मीडिया मार्फत पोहोचत नाही, तोपर्यंत लोकांना यातलं काही समजत नाही. त्याच्यामुळं महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की कृष्णा आंधळे हा सापडला पाहिजे आणि संपूर्ण प्रकरण हे लवकरात लवकर निकाली लागलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये दुसरे सुद्धा खूप मोठे मोठे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवरचं सगळं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी हा एक प्रश्न उभा केला आणि ह्या प्रश्नाला आता कुठे ना कुठेतरी सोडवणं गरजेचं आहे. तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.